नामस्मरण फार महत्त्वाचं आहे. या नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे, पण ते मनापासून घेतलं पाहिजे. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा. अरे तुझ्या नावामध्ये एवढी मोठी प्रचंड ताकद आहे की पाषाणाला सुद्धा पाझर फुटतो, एवढं तुझं श्रेष्ठ नाव आहे. अजामिळ नावाचा फार मोठा एक पापराशी, म्हणजे ज्यांना असंख्य पापं केली होती, असंख्य वाईट गोष्टी केल्या होत्या, त्याचा तू देवा या नामानं उद्धार केलास, या वाल्याचा तू नामानं उद्धार केलास, तिथे माझी तुला का बरं लाज वाटेल, माझाही तू उद्धार करशील. परंतु मी मनानं नाम घेतलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी सांगितलं नामाचा महिमा एवढा आहे की सीमा झाली. सीमा म्हणजे संपणे, याच्या पुढे नाही. तुका म्हणे झाली सीमा.